आज कोणती रेसिपी आहे, तोंडाला पाणी नक्कीच सुटेल.
आजचा आपला हा दुसरा दिवस आहे, ज्वारी सप्ताह आपला चालू आहे. नमस्कार, मी सुवर्णा. काल आपण ज्वारीचा पदार्थ पाहिलेलाच आहे, जुना होता तो. आज सुद्धा आपण अशाच पद्धतीनं ज्वारीचा एक दुसरा पदार्थ पाहणार आहोत आणि तो पदार्थ आहे, त्या पदार्थाचं नाव तुम्ही सांगायचं आहे. अगदी जुना विस्मृतीत गेलेला असा पदार्थ आहे. तो जुना पदार्थ आपण नव्याने करत आहोत, थोडासा नवीन त्याला टच देऊन. तर तो पदार्थ कोणता आहे, या पदार्थाचं नाव तुम्ही अवश्य सांगा. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहत राहा आणि नक्कीच मला सांगा की तो पदार्थ कोणता आहे आणि कसा झाला होता. त्याचबरोबर कमेंटमध्येही सांगा की तो पदार्थ तुम्हाला कसा वाटला, अवश्य आणि अवश्य सांगा. चला मग ती रेसिपी कशी करायची आपण पाहूया. पहा, इथं मी ज्वारीचं पीठ हे एक वाटी घेतलेलं आहे. बेसन पीठ मोठा एक चमचा घेतलेला आहे आणि रवासुद्धा मोठा एक चमचा घेतलेला आहे. याच्यामध्ये आपणाला ही हळद घालायची आहे. पाव चमचा हळद आहे आपली. हिंग आपणाला पाव चमचा घालायचा आहे. याच्यानंतर हे मीठ आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. या ठिकाणी मीठ जे आहे मी अर्धा चमचा मीठ घालते. थोडंसं कमी घातलं तरी चालेल, थोडं कमी केलेलं आहे मी. अगदी पाव चमचा मीठ पुरेसं होईल याला. आणि हे तिखट आहे, तिखट एक चमचा घातलेला आहे. आता आपण हे पीठ जे आहे ते मळून घेणार आहोत. प्रथम एकजीव करते मी हाताने व्यवस्थित. आपल्याला अजून याच्यात जिरं घालायचं राहिलं, हे जिरं घातलेलं आहे. अगदी पाव चमचा जिरं आहे. हे पीठ मी आता व्यवस्थित मळून घेते पाणी घालून. थोडं थोडं पाणी घालत आपण हे पीठ मळायचं आहे. थोडंसं कोमट पाणी मी घेतलेलं आहे. पहा, एकदम पाणी आपल्याला नाही वापरायचं, अगदी थोडं थोडं पाणी वापरतच हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. अतिशय खूप छान सुंदर अशी रेसिपी आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच खातात अगदी आवडीने. अतिशय टेस्टी असे होते ही रेसिपी. जुनी रेसिपी आहे. या जुन्या रेसिपीला मी थोडासा नवीन टच दिलेला आहे. जुनी रेसिपी जी विस्मृतीत गेलेली होती आपले आजे, आजी, आजोबा, पंजोबा यांच्या काळात ही रेसिपी खाल्ली जात होती, पौष्टिक अशी. कारण जुन्या रेसिपी या अगदी दुर्मिळ झालेल्या आहेत. आता हल्लीच्या पिढीला अजिबात ही रेसिपी माहीत नाही आहे. तर आपल्या संस्कृतीची सुद्धा यांना जाणीव करून देणं किंवा परिचय करून देणं गरजेचं आहे. मग संस्कृती आपल्या खाद्य संस्कृतीमधून सुद्धा ते दिसून येते. पीठ आपलं छान असं मळून झालेलं आहे. पहा, आता याचा मी छोटासा गोळा काढून घेते. आणि याचे सगळे अशा पद्धतीने आपण गोळे करणार आहोत या पिठाचे. तर मी आता हे सगळे गोळे करून घेते. पहा, आपले हे सगळे बॉल्स असे करून तयार झालेले आहेत. आपण आता या मोदक पात्राला तेल लावून याच्यात हे वाफून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण हे जे पाणी आहे तर पण गॅसवर मी पाणी गरम करत ठेवते आणि याच्यावर आपल्याला हे मोदक पात्र ठेवायचं आहे. मोदक पात्राला थोडंसं तेल लावून घेते. केलेले बॉल्स आहेत हे आपण याच्यात असे घालत आहोत. पाणी थोडंसं गरम झालं की आपण याच्यावर हे मोदक पात्र ठेवणार आहोत. पाणी आपलं गरम झालेलं आहे, याच्यावर आपण झाकण ठेवत आहोत. सर्वसाधारण एक 7 मिनिट लागतील हे बॉल्स वाफवण्यासाठी. तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. आपल्याला कांदा लागणार आहे, 2 टोमॅटो लागणार आहेत आणि हा कोबी लागणार आहे. हे मी चिरून घेते. तोपर्यंत चिरून घेत आहोत. पहा, कांदा अशा पद्धतीने चिरायचा आहे. तुम्ही मला जुन्या कोणत्या रेसिपी असतील तर अवश्य सांगा, ज्या विस्मृतीत गेलेल्या आहेत, तुम्हाला माहीत आहेत. अशा रेसिपींची नावं जरूर सांगा. आजची जी रेसिपी आहे त्याचंही नाव अगदी तुम्हाला शेवटी सांगितलं जाईल. आता या रेसिपीसाठी कोणकोणते साहित्य वापरलं जात आहे हे पहा, अवश्य पाहत राहा, स्किप करू नका, कारण हे सगळे जिन्नस महत्त्वाचे आहेत या रेसिपीसाठी. त्यामुळे व्हिडिओ स्किप केलात तर तुम्हाला सगळे पदार्थ लक्षात येणार नाही. त्यामुळे अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा की याच्यासाठी मी कोणकोणतं साहित्य वापरलेलं आहे. हा मी टोमॅटो चिरून घेते.
कालची रेसिपी तुम्हाला आवडली का अवश्य मला सांगा, करून पहा. आणि आज मी जी रेसिपी बनवत आहे ही सुद्धा तुम्ही रेसिपी जरूर आणि जरूर ट्राय करा, पहा आणि मला नक्की सांगा की रेसिपी कशी झाली. आपली रेसिपी ही पौष्टिक अशी आहे. इथं मैदा नाही किंवा काहीच नाही आहे, तळलेले तर अजिबातच नाही आहे आपण, तेलकटही नाही, मैदाही नाही, साखरेचाही आपण वापर केलेला नाही आहे. म्हणजे जे पदार्थ आपल्या शरीराला हानिकारक आहेत असे पदार्थ अगदी प्रमाणातच खायचे असतात, बरोबर ना? मग घरच्या घरी उपलब्ध असलेल्या साहित्यापासून पौष्टिक रेसिपी कशी करता येईल हा नेहमीच आपला एक कल असतो, रेसिपी पौष्टिक बनवायची आणि घरी उपलब्ध असलेल्या साहित्यापासून. कांदा झाला, इथं टमॅटो चिरून झाला आहे. आता इथं हा कोबी आहे, हा कोबी आपण चिरून घेत आहोत. कोबी ही पहा कसा चिरायचा आहे, अगदी पातळ आणि लांबट असा चिरायचा आहे. जाड अजिबात चिरायचा नाही, अगदी पातळ चिरायचा आहे, म्हणजे हा अगदी छान असा व्यवस्थित मऊ होतो. म्हणून तुमच्या लक्षात आलं असेलच की रेसिपी कोणती आहे. गेस करा की या रेसिपीचं नाव काय असेल. ते बारीक चिरून घ्यायचं आहे. आपले हे बाउलचं सुद्धा आता उकडत आले असतील, पाहूया आपण. चिरणं कोणतेही पदार्थ असू दे, कांदा असू दे, टमॅटो असू दे, त्याच्यात सुद्धा एक कौशल्य असतं. तुम्ही कशा पद्धतीनं तो पदार्थ चिरत आहात त्याच्यावर त्याची चव अवलंबून असते. तुम्ही म्हणाल हे काय, तर हो अगदी बरोबर आहे. काही पदार्थांना अगदी पातळ असा कांदा टमॅटो चिरलेला हवा असतो. काही पदार्थ असतात त्याला आपण अगदी चौकोनी असा चिरतो कांदा टमाटा.
गॅस मी आता बंद करते. आपले बॉल्स जे आहेत ते छान वाफवलेले आहेत.
लसूण, आलं आणि पुदिना याची आपण आता ही पेस्ट करत आहोत.
हां, हे बॉल्स मी परतून घेतलेले आहेत. सुरुवातीला तेल घातलेलं आहे, तीळ घातलेलं आहे, त्याच्यानंतर आलं लसूण पेस्ट घातलं, त्याच्यानंतर कांदा, टॅमॅटो आणि कोबी हे परतलेलं आहे आणि नंतर त्याच्यात टॅमॅटो सॉस घातलेला आहे. त्याच्यानंतर याच्यात मीठ मी घातलं, थोडीशी चवीपुरती साखर घातलेली आहे, एक चमचा तिखट म्हणजे मिरची पावडर घातली आणि हे अशा पद्धतीनं मी व्यवस्थित हे वाफवून घेतलेलं आहे, परतून घेतलेलं आहे. याच्यावर मी एक मिनिटच फक्त यानी फक्त एकच मिनिट आपण झाकण ठेवलेलं होतं. आणि असे हे आपले बॉल्स पहा छान पद्धतीनं तयार झाले आहेत.
काय झालं, माझा व्हिडिओ हा बंद पडला.
आणि त्याच्यामुळं हे शूट करायचं राहून गेलेलं आहे. तर अशा पद्धतीनं ही रेसिपी केलेली आहे. पहा, आपण ते काढून घेऊया. याच्यावर हा कोबी, हा टमाटा घेतलेला आहे आपण, ही कोथिंबीर, सॉस. पहा, आपली रेसिपी तयार आहे. खूप सुंदर, आकर्षक. तुम्हाला सांगितलं होतं ना मी रेसिपीचं नाव अगदी शेवटी सांगते. हो, पहा आपली रेसिपी तयार आहे. खूप छान, टेस्टी. जुन्या रेसिपीला आपण नवीन टच दिलेला आहे. आणि नाव काय हे मी तुम्हाला विचारलं होतं ना, नाव तुम्ही सांगा. तर याचं नाव आहे, जुनी रेसिपी आहे विस्मृतीत गेलेली, आणि ती रेसिपीचं, त्या रेसिपीचं नाव आहे ज्वारीची पेंड असं बोललं जातं याला. आपण याला मंचुरियन असं बोलू शकतो ना. खूप छान झालेलं आहे ना, अगदी नवीन टच आपण दिलेला आहे. खूप सुंदर आणि टेस्टीही तेवढंच आहे. चला मग पहा तुम्ही अशा पद्धतीची रेसिपी करून आणि मला सांगा की तुमची रेसिपी कशी बनली ती आणि कशी झाली.
पहा, तुमच्या मुलांना तुम्ही जे चायनीज रेसिपी देता मग त्याच्यापेक्षा ही रेसिपी याला ऑप्शन छान आहे ना.
धन्यवाद.
मग अशा पद्धतीच्या तुमच्या मुलांनासुद्धा रेसिपी नवीन नवीन करून घाला. धन्यवाद. उद्या मी ज्वारीची एक नवीन प्रकारची रेसिपी घेऊन.